Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
देवळा वाखारी येथे क्रांती दिनानिमित्त हर घर तिरंगा यात्रा व स्वच्छता अभियान. देवळा तालुक्यातील वाखारी येथे क्रांती दिनानिमित्त हर घर तिरंगा यात्रा अभियानाचे आयोजन करण्यात आले. स्वातंत्र्य दिन भारतीय लष्कराच्या सिंदूरच्या पार्श्वभूमीवर साजरा होत असल्याने देशभक्तीचा संदेश देण्यासाठी तिरंगा यात्रेच्या मोर्चाचे आयोजन करण्यात आले. या योजनेअंतर्गत स्वातंत्र्य सैनिकांच्या स्मारकाजवळ स्वच्छता अभियान राबविण्यात आले. शहीद वीर जवानांना पुष्पांजली अर्पण करून स्वातंत्र्य सैनिकांच्या मूर्तीचे अभिवादन करण्यात आले. विधिवत पूजा करून मूर्तीला पुष्पहार अर्पण करण्यात आला. तसेच शहीद जवानांच्या नातेवाईकांचा सत्कार करण्यात आला. या प्रसंगी शहीद संजय दौलत भांबरे यांचे भाऊ कारभारी दौलत भांबरे, शहीद रावसाहेब आनंद सोनजे यांच्या वीरपत्नी आशाताई सोनजे, भाऊ भाऊजाई वंदना सोनजे तसेच शहीद प्रशांत वसंत गुंजाळ यांचे वडील वसंत गुंजाळ व आई उषाबाई गुंजाळ यांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे किशोर आहेर, अध्यक्षपदावर जगदाडे सर तर सूत्रसंचालन बागुल सर यांनी केले. यावेळी वाखारी येथील माजी सैनिक भास्कर शिंदे, सुनील सिरसाट, महेंद्र शिंदे, समाधान चव्हाण, जितेंद्र भदाणे, सुभाष मोरे, योगेश खैरनार, प्रवीण बोरसे सह सर्व ग्रामपंचायत सदस्य, कर्मचारी, आशा वर्कर्स, आरोग्य कर्मचारी, महिला, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. देशभक्ती, एकता आणि स्वच्छतेचा संदेश देणारा हा उपक्रम वाखारी ग्रामस्थांच्या उपस्थितीने उत्साहात पार पडला. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी दादाजी हिरे, देवळा.
आलेले वाखारी गावचे सरहद्दीवर लढणारे आणि लढता लढता मरण पत्करणारे शहीद झालेले सर्व जवान, त्यांचे सर्व आप्तेष्ट, गावातील नागरिक, या जे शहीद झाले त्यांना प्रथमतः मी भावपूर्ण अर्धांजली अर्पण करतो आणि त्यांचे जे आप्तेष्ट आहे त्यांना मनोबल वाढवावं यासाठी मी ईश्वराजवळ प्रार्थना करतो. भगवंता यांचा अधिक मनोधैर्य वाढू दे आणि जे आज सरहद्दीवर आहे, कार्यरत आहे सैनिक, यांना दीर्घायुष्य देव असं मी म्हणून माझ्या दोन शब्दाला सुरुवात करतो. बघा, हा जो आजचा दिवस आहे हा इतिहासातला फार महत्त्वाचा दिवस आहे. आज जे आपण सुखात हे स्वातंत्र्याचं फळ चाखतोय, हे स्वातंत्र्य आपल्याला सहजासहजी मिळालेलं नाही. उपस्थितांनो, दीडशे वर्ष इंग्रजांनी या भारतावर राज्य केलं. राज्य असं केलं नाही. आज जसं एखाद्याला बोललो तो म्हणतो तू कोण बोलणार असं नाही. ऑर्डर दिली, धरून आणा, मारून आणा, धरून आणा तर धरून आणा, मारून आणा तर मारून आणा, अशा स्वरूपाचे आदेश इंग्रजांचे असायचे. कारण नसताना भारतीय लोकांना खूप छळ त्यांनी केला आणि या भारताची सोन्याची लूट त्यांनी केली. तेव्हा त्यावेळच्या नेत्यांना आजच्या आणि त्यावेळच्या नेत्यांची तुलना तर कधीच होणार नाही. त्यावेळच्या नेत्यांनी हे चांगलं कुरण या नेत्यांना ठेवून गेले असंच मी म्हणतो. वेळ अशी होती.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.